आपल्या राज्यात येणार आहोत. चंद्रपूर जिल्ह्यातील सुसा या गावात कमीत कमी खर्चात सत्यशोधक विवाह सोहळा संपन्न झालाय आणि या लग्नामध्ये आगाऊ खर्च टाळून नवरदेवानं गावातील शिवार रस्ते बांधले. नातेवाईक आणि मित्रांनी लग्नानिमित्त जोडप्यांना झाडांचा आहेर दिला. सुसा गावातील श्रीरंग एकुडे यांचा मुलगा श्रीकांत आणि यवतमाळमधील मोझर या गावचे गोपीकिसन गरमडे यांची मुलगी अंजली यांचा विवाह सोहळा पार पडला. पावसाळ्यात शिवार रस्त्यांची अवस्था फारच वाईट असते, त्यामुळे त्यांनी लग्न खर्चातून बचत करत दोन शिवार रस्त्याचं खडीकरण केलं आहे. दरम्यान आहेरात आलेल्यांना यावेळेस झाडांचं रोपण करून फळबागा आणि वनराई तयार करण्यात येणार असल्याची माहिती आहे.
पावसाळ्यात सुद्धा तिथे श- शेतकऱ्यांना दळणवळण करता येणार आहे आणि असे दोन हजार फुटापेक्षा जास्त अ, क- रस्त्याचं खडीकरण या सत्यशोधक विवाहाच्या माध्यमातून केलं. आता अम, सत्यशोधक विवाह करण्याचा नि- जेव्हा निर्णय आम्ही घेतला तेव्हा आम्हाला असं सुरुवातीला अ, वाटलं की अम, याला नातेवाईकाकडून तरी विरोध तर होणार नाही ना, तर अम, पण ही संकल्पना आम्ही संकल्पना आम्ही सर्व नातेवाईक मित्रांशी जेव्हा बोलून दाखवली तेव्हा पाच टक्के नातेवाईक मित्र सोडले तर सर्वांना ही संकल्पना अ, आवडली.